नमस्कार. जानकी खूपच घाबरलेली असते, कारण तिच्या पाठी काही गुंड लागलेले असतात. त्यावेळेला जानकी खूप घाबरत घाबरत रस्त्याने पळत असते. ती स्वतःशीच म्हणत असते, काय करू मी आता, कसं वाचणार मी, मलाच कळत नाही, पण काहीतरी केलं पाहिजे मी. आणि तेवढ्यात तिला बाईकवरती ऋषिकेश झोपलेला दिसतो. त्यावेळेला जानकी त्याच्याजवळ जाते आणि जानकी त्याला म्हणते, ए माझ्या पाठी गुंड लागलाय, त्याला त्याला मार ना तू. त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, मी का मारू? प्रत्येक वेळेला हिमतीच्या गोष्टी तर तूच करत असतेस, आता दाखव की तुझी हिंमत, त्यालासुद्धा दिसू देत तुझी हिंमत. तेव्हा तो खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला जानकी बोलते, अरे पण. त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, प्रत्येक वेळेला मदतीचा हात मागायची गरज नाही, आता होऊन जाऊ देत एक घाव दोन तुकडे. आणि जानकी लगेच त्या गुंडांशी चार हात करते, त्याला चांगलंच तुडवते. तेव्हा मात्र तो गुंड खाली पडलेला असतो. ऋषिकेशसुद्धा त्याला चांगला तुडवतो. त्यावेळेला लगेच तो जानकीला बोलतो, यापुढे कोणाचीही मदत मागायची नाही, जर का अशीच वेळ आली तर स्वतः धैर्याने त्या त्या वेळेला तू सामोरं जायचं आहेस आणि तेवढं धैर्य तुझ्यात आहे, कळतंय का जानकी? तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश खरंच मी तुला ओळखायलाच चुकले, खरं सांगायचं तर माझंच चुकलं. तेव्हा ऋषिकेश बोलतो, तसं म्हणायला गेलं तर मला ओळखायला सगळेजण चुकतातच, चल मी येतो. जानकी तिथे एकटीच उभी असते. त्यावेळेला तिला काय बोलावं ते कळत नाही. तेवढ्यात ऋषिकेश बोलतो, काय गं जाशील ना एकटी की मी सोडू तुला? म्हणजे तुला चालणार असेल तर, नाहीतर परत काहीतरी उगाचच म्हणशील. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, नाही नाही सोडा ना मला, मी येते तुमच्यासोबत. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, ठीक आहे तर मग मग चल मी तुला सोडतो. आणि मग जानकी त्याच्या पाठीमागे बसते आणि त्याच वेळेला तिथून मकरंदची गाडी पास होत असते. मकरंद जानकी आणि ऋषिकेशला एकत्र जाताना बघतो. तेव्हा मात्र मकरंदला खूपच राग आलेला असतो. मकरंद खूपच चिडलेला असतो. मकरंद त्या गाडीचा पाठलाग करतो. इकडे जानकी ऋषिकेशशी गप्पा मारत असते. त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, खरं सांगू का, जेवढी आगाऊ दिसतेस ना तू तेवढी आगाऊ नाही आहेस. तेव्हा लगेच जानकी बोलते, मी नाहीच आगाव, पण आगाऊ मुलं असतात ना त्यांच्याशी असं जावं लागतं, मग त्यांचा नाद करायचा नाही असेच आमचे मधुभाऊ बोलतात. पण काय करणार, काही काही मुलांना आपण धडा शिकवावाच लागतो ना.
तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, अच्छा म्हणजे तू मला धडा शिकवणार तर. तेव्हा लगेच जानकी बोलते, सोड ना आता त्या गोष्टी उगाच ताणू नकोस, खरं सांगू का तू खूप चांगला आहेस. त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, thank you thank you. तेवढ्यात मात्र मकरंदची गाडी ऋषिकेशच्या बाईकसमोर आडवी उभी राहते. तेव्हा ऋषिकेश बोलतो, काय काय चाललंय, काय दिसत नाही का? आणि तेवढ्यात मकरंद गाडीतून खाली उतरतो. त्यावेळेला जानकी बोलते, मकरंद तू काय करतोस इथे? त्यावेळेला लगेच मकरंद बोलतो, जानकी हे काय चाललंय? जानकी तुला जर का गाडीतूनच जायचं होतं तर मला सांगायचंस ना, मी सोडलं असतं ना तुला. तू असं का कुणाचा पण हात धरून जातीयस? तेव्हा लगेच जानकी बोलते, मकरंद माइंड your language, तू काय बोलतोयस कळतंय का? जरा विचार कर, आणि तुझ्याशी तर मला बोलायची इच्छाच नाही आहे. मकरंद तू असा कसा काय बोलू शकतोस आणि माझ्यावरती आरोप करतोयस? तेव्हा लगेच मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, हे बघ तुमचं काय आहे ना ते तुम्ही बघा, पण आता आम्हाला जाऊ दे. त्यावेळेला लगेच मकरंद त्याची कॉलर पकडतो. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, काय चाललंय मकरंद, सोड त्यांना, तू त्यांच्याशी असं का वागतो, सोड. आणि ती जोरात मकरंदला ढकलून देते आणि मोठ्याने बोलते, मकरंद मी तुझ्या ऑफिसमधली नोकरी सोडली आहे आणि मला तुझ्या ऑफिसमध्ये काम करायचंच नाही आहे. तू कशाला उगाच वाकड्यात जातोस, तू तुझं बघ ना. तेव्हा मात्र मकरंद मोठ्याने ओरडतो, जानकी तू माझ्या ऑफिसमधली नोकरी सोडलीस म्हणून तू कोणाच्याही पाठी बसशील आणि कुठेही जाशील? जानकी मला हे अजिबात पटत नाही, तू असं कसं काय वागू शकते जानकी? तेव्हा लगेच जानकी बोलते, मी काहीही वागलेलं नाही मकरंद, आणि तू वागतोयस ते चुकीचं नाही आहे का? जरा विचार कर, तुझ्या वागण्याचा त्रास होतोय त्रास. मकरंद तुझं वागणंच चुकीचं आहे, तुला कळतच नाही आहे. त्यावेळेला लगेच मकरंद बोलतो, सॉरी जानकी सॉरी, पण चल आपल्या गाडीमध्ये बस, मी तुला सोडतो तुझ्या घरी नेऊन. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, कोणती आपली गाडी? ए मकरंद तुझा आणि माझा कसलाच संबंध नाही या, उगाच काही बाई बोलू नकोस, कळतंय का तुला? काही काय बोलतोस? हे बघ माझी कोणतीच गाडी नाही आणि तू उगाचच माझ्यावरती कसले पण आरोप करू नकोस. मला तर या विषयावरती तुझ्याशी बोलायचंच नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, चल जानकी गाडीवर बस. तेव्हा जानकी गाडीवर बसायला जाते. त्यावेळेला मकरंद ऋषिकेशच्या जोरात जोरात कानफाडीत मारतो. त्यावेळेला मात्र ऋषिकेशचा राग अनावर होतो आणि ऋषिकेश सटासट मकरंदच्या कानाखाली मारतो. त्यावेळेला मात्र लगेच मकरंद चिडलेला असतो आणि तो परत ऋषिकेशच्या जवळ जाणार, तेवढ्यात जानकीने एक तिथला एक दांडका उचललेला असतो आणि तो दांडकाच मकरंदच्या डोक्यात हाणलेला असतो. त्यामुळे मकरंद चांगलाच बेशुद्ध पडलेला असतो. त्यावेळेला जानकी बोलते, प्रत्येक वेळेला मध्ये मध्ये येत राहतो, प्रत्येक वेळेला. त्यावेळेला लगेच मकरंदला शुद्ध येते आणि तो बोलतो, जानकी, जानकी, तू या माणसासाठी माझ्यावरती हल्ला केलास? जानकी, अगं जरा विचार कर जानकी, तू अशी कशी काय वागू शकतेस? त्यावेळेला लगेच जानकी बोलते, खरं सांगू का, मला खरं तर तुझा रागच आलाय. मकरंद, तू कसा काय असा वागू शकतोस आणि मला तुझ्या याच गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा लगेच मकरंद बोलतो, जानकी, मी काय चुकीचं वागलो ग की तू एवढी मोठी शिक्षा मला देतेस? जानकी, मला नाही वाटत मी काही चुकीचं वागलो म्हणून. तू जरा विचार करून वाग, तू काय वागलीस ते. आज याच्यासाठी तू मला मारलंस, मला माझा अपमान केलास, मी कधीच विसरणार नाही. त्यावेळेला लगेच जानकी मोठ्याने बोलते, पुरे, मी तुझा अपमान केला कारण तू ऋषिकेशवरती उगाचच हात उचललास. त्या बिचाऱ्याने तर माझी मदतच केली होती. तुला काय गरज होती त्याच्या जवळ जायची? मुद्दामून हे सर्व केलंस ना, मग भोग स्वतःच्या कर्माची फळं. हे बघ मकरंद, शेवटचं सांगते, उगाचच ऋषिकेशच्या आणि माझ्यामध्ये पडायचं नाही आणि मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही आहे. हा विषय इथल्या इथे थांबला तर बरंच होईल. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला तो मोठ्याने बोलतो, पुरे, आता हा विषय इथल्या इथे थांबला तरच बरं होईल. काय ना, तू माझा विचार नाही करत आहेस. त्यावेळेला मकरंद मोठ्याने बोलतो, जानकी, तू माझ्यासोबत येणार? त्यावेळेला जानकी बोलते, मी कोणासोबत यायचं आणि कोणासोबत नाही हा फक्त आणि फक्त माझा प्रश्न आहे, बाकी कोणाचाही नाही. ऋषिकेश, चल गाडी स्टार्ट कर. आणि जानकी लगेच ऋषिकेशच्या पाठी बसते. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो आणि मकरंदचे तर धाबेच दणाणलेले असतात. मकरंद तिथून तावातावाने निघून जातो. त्यावेळेला मात्र ऋषिकेश खूपच चिडलेला असतो. ऋषिकेश म्हणतो, जानकी, कोण आहे हा? त्यावेळेला जानकी बोलते, सांगेन तुला नंतर. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकीने जे केलं ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.